नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज दोन ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील हवामान कसे असणार आहे व पावसाची स्थिती काय असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर परतीचा मान्सून हा लांबला आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातून मान्सूनचा परतीचा प्रवास हा लांबला आहे. साधारणपणे या काळात मान्सून परतायला सुरुवात होते, पण बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ही प्रक्रिया लांबली आहे. तर पावसासाठी पोषक वातावरण ह्या महिन्यात होत आहे. या हवामान बदलामुळे ऑक्टोबरच्या सुरुवातीला या राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. यामुळे येत्या काही दिवसात पाऊस पडण्याची म्हणजे पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. तर ऑक्टोबर महिन्यात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मात्र हा पाऊस सलगपणे न पडता विशिष्ट हवामान प्रणालीच्या निर्मितीवर अवलंबून आहे. म्हणजे काही ठिकाणी भाग बदलत, आज इकडे पडला तर उद्या तिकडे, असा या प्रमाणात होणार आहे. तर आता विदर्भात पाहायला गेलं तर विदर्भात देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागात येलो अलर्ट जारी केला आहे हवामान विभागाने. हा पाऊस सगळीकडेच न पडता भाग बदलत बदलत पडत राहणार आहे. तर मराठवाड्यात देखील पाहायला गेलं तर मराठवाड्यात देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे दोन ऑक्टोबरला, म्हणजे आजच्या दिवसात आहे. तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि विदर्भाला या दोन्ही विभागाला जोरदार नुकसान झालेले आहे, पिकांचे नुकसान झालेले आहे या पावसामुळे. आणि आजचा ह्या आज देखील पाऊस पडणार आहे, त्यामुळे देखील शेतकऱ्यांचे नुकसानच होणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलं तर आज ढगाळ वातावरण राहणार आहे. तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. तर कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि काही तुरळक ठिकाणी पावसाची देखील शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीच्या भागात पाहायला गेलं तर मुंबईच्या परिसरात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तर कोकणात देखील हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर, रत्नागिरी या भागात देखील ढगाळ वातावरण असणार आहे आणि या भागात देखील तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रात बघायला तर नाशिकमध्ये देखील ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे. तर बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात मान्सूनचा प्रवास हा लांबला आहे. चक्रीवादळ सदृश स्थिती होती, त्यामुळे यामुळे मान्सूनचा प्रवास हा लांबला आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हवेतील आर्द्रता वाढली आहे, ज्यामुळे राज्यात पावसाचे प्रमाण म्हणजे पावसाचे वातावरण निर्माण झालेले आहे. यामुळे वादळाचा धोका देखील निर्माण होऊ शकतो, असं हवामान विभागाकडून सांगितले गेले आहे. तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे राज्यातील सर्वच शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे.
त्यामुळे हा पाऊस देखील आत्ता ऑक्टोबरमध्ये पडणारा पाऊस देखील शेतकऱ्यांसाठी नुकसानदायकच ठरणार आहे, कारण शेतकऱ्यांचे आता सोयाबीन वगैरे असं माल काढायला आले आहेत, त्याचाच पाऊस पडत आहे, त्यामुळे ते सडण्याची देखील शक्यता आहे. येत्या काही दिवसात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, पण शेतकऱ्यांनी शेतीची कामे उरकून घ्यावी, कारण नंतर परत हवामान बदल होऊन जोरदार पाऊस होण्याची देखील शक्यता या महिन्यात आहे. तर असेच आपले व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.